मोहनराव, राज क्षीरसागर, पिराजी साठे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार, उपस्थित बांधवांनो, मला अजून एक गोष्ट इथं अभिमानानं सांगावी वाटते. भैयासाहेब, मातंग समाजाच्या वतीनं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठा मोर्चा लातूरमध्ये निघालता महानगरपालिकेवर. म्हणजे फरक बघा, ह्या अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती स्मारकासाठी ही जागा बाजार समितीची होती. जी साहेब, अशोक देडे कुठे आहेत? तर ही सगळ्या मंडळींनी मिळून त्या ठिकाणी हा मोठा मोर्चा आयोजित केला होता. त्यावेळेस विरोधी पक्षाचा कार्यकर्ता, मनसेचा कार्यकर्ता म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून मी तिथं मोर्चात होतो. फरक नीट लक्षात घ्या भावानो. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं घराघरातून महिला, पुरुष सगळे तिथं महानगरपालिकेत द्वेषात आणि रागात त्या ठिकाणी की कोणत्याही हालती तिथं स्मारक झालं पाहिजे. गोलाईच्या पार्श्वभूमीवर पूर्वेकडे तोंड करून ज्यांनी कष्टकऱ्यांना सन्मान दिला, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर नाही तर कष्टकऱ्याच्या तळहातावर थांबलेली आहे, हे ज्यांनी सांगितलं ते अण्णाभाऊचं स्मारक झालं पाहिजे म्हणून सगळा समाज ताकदीनं त्या ठिकाणी आला. तिथं मी भाषण केलं, मी म्हणलं, भाऊ, जर नाही होत असेल तर उद्या सकाळी 9 वाजता कुदळ घेऊन तिथं जाणार.
मी इकडे कार्यक्रमाला आलो. मी सांगतो कोणाला.
जवळगेकर सर होते, सगळे गाडेकर सर होते.
कंप्लेंट दिली असेल ना.
आपण तो असंतोष, आपला राग व्यक्त केला.
कंप्लेंट कोणाला?
फरक बारकाईनं बघा. आणि तो मोर्चा 2, 2:30, 3 वाजता संपला. आदरणीय, हा भर उन्हात आदरणीय अमित देशमुख साहेबांनी तात्काळ महानगरपालिकेला आदेश दिले आणि 4, 4:30 पर्यंत ही जागा देण्याचा आदेश महानगरपालिकेनं दिला आणि बाजार समितीने त्याला संमती दिली. तुमच्या आमच्या समाजाच्या सगळ्या भावना, जो भावनांचा उद्रेक होता, त्या भावनेचा आदर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन त्या ठिकाणी अमित देशमुख साहेबांनी, काँग्रेस पक्षाने केलं. पण आज आपण बघलेलो, 13-13 महिने दिल्लीचे रस्ते अडवून 700-700 शेतकरी बळी झाले तर सुद्धा 13-13 महिने ही सरकार हलायला तयार नाही, भावभावनाची कदर करायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण हा फरक ओळखला पाहिजे. आणि मला सांगावं, काय म्हणजे महापुरुष अनेक आहेत, पण अण्णाभाऊंच्या बाबतीत 1.5 दिवस शाळा शिकलेला माणूस, दीड दिवस शाळा शिकलेला माणूस जगातल्या अनेक विद्यापीठात आज त्यांच्या पुस्तकावर PhD करावं लागलेलं आहे. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकावर. हे महत्व प्रवीणजी आहे. सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी नीट बघितलं पाहिजे. आणि भावानो, फक्त एक मला आपल्याला सगळ्याला सांगायचंय, जे एकतेचे, राष्ट्रीय एकात्मतेचे, 18 पगड जाती धर्माच्या ऐक्याचे संस्कार वंदनीय अण्णा भाऊंनी, छत्रपती श्री शिवरायांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुलेंनी आपल्याला दिले, त्यांच्या विचाराच्या विरोधातल्या लोकांची शक्ती. मी परवा एक पिराजीनं सांगितलं मला, धर्मवीर पिक्चर काय असो, अनेक भावनेच्या याच्यामध्ये सुनील बसपुरेंनी खुणवले, अनेक भावनेच्या भरामध्ये त्या ठिकाणी गोष्टी आपल्याकडून घडवल्या जातात भावानो. त्याच्यावर आपण सविस्तर कधीतरी बोलू, परंतु एकच सांगतो, आज आदरणीय धीरज साहेबांचे सुद्धा आभार मानतो की पहिला कार्यक्रम होता, खरं तर सगळ्या पाहुण्यांच्या वतीनं आदरणीय साहेबांचं भाषण व्हावं असं होतं, परंतु देशमुख परिवार सातत्यानं सर्वसामान्याला न्याय देणारा, पुढाकार देणारा असल्यामुळं मला अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांनी मोठ्या मनानं सांगितलं की सगळ्याच्या वतीनं आज अभय बोलतील. ही सगळी परंपरा प्रेमाची, एकात्मतेची आहे. मला एक आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, समाजामध्ये समाजासाठी अनेक संघटना, अनेक पक्षामध्ये आपली माणसं काम करतायत. एक तुम्ही सूत्र ठेवा, खऱ्या अर्थानं समाजाला न्याय द्यायचं काम कोणतं नेतृत्व करतं, कुणामुळं कैलास कांबळेसारखा एक उमदा युवक उपमहापौर म्हणून काम करतोय. अहो, अण्णा भाऊनी स्वतःसाठी काही स्वप्न बघितलं नव्हतं. त्यांनी स्वतःसाठी कमवायचं, बंगला बांधायचं, फलानं करायचं, बिस्तानं करायचं, माझा पुतळा सुद्धा हो म्हणून त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली नव्हती. त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती, माझ्या कष्टकरी समाजाच्या प्रत्येक घरात लेकरं शिकली पाहिजेत, झोपडीचा बंगला झाला पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण पुढे चालूया. ज्यांनी ज्यांनी समाजासाठी काम केलंय त्याच्या पाठीशी खंबीरपणे आदरणीय अमित भैया, धीरज भैया, आम्ही सगळेजण आहोत. ज्यानं समाजासाठी, तुम्हाला एवढं मी सांगतो, कोणाचा विचार कुठं नाही जमला, कुठूनही कसंही काम करू द्या, पण ज्याच्या कामामध्ये समाजाचं हित पहिल्यांदा आहे, समाज हिताला महत्व आहे, त्या माणसाच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीनं राहू, एवढंच सांगतो. आणि खऱ्या अर्थाने एक विनंती करतो की अण्णाभाऊंनी पुरोगामी विचारावर काम केलेलं आहे. त्यांचं साहित्य, लेखन सगळं पुरोगामी आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून मुंबई महाराष्ट्राला मिळवून देणारे अण्णाभाऊ आहेत. त्यांच्या त्या लेखणीचा, त्यांच्या विचारसरणीचा आदर ठेवून त्यांची दिशा पुरोगामी होती, हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं. नाहीतर काय, ते म्हणतात मातंगाची वज्रमूठ कधी? मतदानाच्या आधी. मतदान झालं की पुन्हा वज्रमूठ मातंगानं उघडून बघितला, काहीच नाही. अशी जी फसवणूक आपली सगळ्याची होत आहे, त्या फसवणुकीपासून आपण येणाऱ्या काळात सावध राहणं हाच अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त आपण करावायचा संकल्प आहे. आपल्या मुलाबाळाला शिकवणं हा सगळ्यात महत्वाचा संकल्प या ठिकाणी करू. मुलं बाळं आपली मोठी झाली पाहिजेत, यासाठी प्रत्येकानं त्याच्याकडे लक्ष द्यावं, व्यसनापासून दूर राहावं, अशी आग्रहाची विनंती सगळ्यांना करतो. जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्याच्या मागं प्रत्येकानं आपापल्या गल्लीत, वार्डात अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक जण व्यस्त आहे, अधिक वेळ घेत नाही, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.